अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना हे कसं सगळं सांगड घातली गेली तुम्हाला माहिती आहे. अध्यक्षांबद्दलची सुद्धा आमची मतं गेल्या टर्म मध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे. कोणाचं पायपोस कोणात राहिलेलं नाहीये. मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत, एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत. रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी बाहेर येत आहेत. कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढे सगळे भ्रष्टाचारांना जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, काय होतास तू, काय झालंस तू.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे अधिकार मुख्यमंत्र्यांचे नाही तर विधानसभा अध्यक्षांचे आहेत.
साहेब, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न काय?
विरोधी पक्षनेता नियुक्ती संदर्भात तुम्ही विधानसभा अध्यक्षांना भेटणार का?
हे एकमेकांच्यावर नेहमी एकमेकांवर ढकलण्याचा प्रयत्न नेहमी होतो, कारण.
तर मग नाही नाही भेटण्यापेक्षा हे भेटण्याची काय लोकशाहीतली मांडणी आहे, लोकशाहीतली मांडणी आहे. अध्यक्षांना आणि मुख्यमंत्र्यांना हे कसं सगळं सांगड घातली गेली तुम्हाला माहिती आहे. अध्यक्षांबद्दलची सुद्धा आमची मतं गेल्या टर्म मध्ये आम्ही व्यक्त केलेली आहे. त्याच्यामुळे ही ढकलपंची करताना मग मुख्यमंत्र्यांनी विचारलं पाहिजे, लोकशाहीचा महत्वाचा घटक आहे, राज्याचे प्रमुख आहेत, की का तुम्ही अजून करत नाही? आम्ही तर पत्र दिलेलं आहे,
साहेब, साहेब, शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न गहन आहे. गेल्या सहा महिन्यामध्ये जवळपास सातशे ऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. विदर्भ आणि मराठवाड्यात त्यांचा आकडा अजूनही जास्त आहे.
त्याच्याकडे कोणाचं लक्ष आहे? कारण हे सरकार अख्खच्या अख्खं प्रचारामध्ये गुंतलेलं आहे. हेलिकॉप्टर सोडतायत, बॅगा भरभरून आनंदाचा सिधा जातोय. या सगळ्या प्रचारात म्हणजे आता सुद्धा अधिवेशन आटपून ताबडतोब प्रचाराला लागतील. अधिवेशन संपल्यानंतर लगोलग दुसऱ्या निवडणुकीची आचारसंहिता लागेल. म्हणजे निवडणुका मागून निवडणुका, हा सगळा खेळ. आणि गेल्या वेळीची ही आता जी निवडणूक आहे अजून त्याचा निकाल लागायचा आहे. मला नाही वाटत अशी निवडणूक यापूर्वी महाराष्ट्र राज्याने अनुभवली होती. पूर्वी आपण इतर राज्यांच्या राज्यांच्या निवडणुकांची उदाहरणं द्यायचो की बघा तिकडे कशी गुंडागर्दी सुरू आहे, कसे बंदुका काढल्या जात आहेत, बूथ कॅप्चरिंग कसं केलं जातंय, पैशाचं वाटप कसं केलं जातोय. हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांची उदाहरणं देत होतो त्या राज्यात आता राज्य आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण दिलं जात असेल की बघा तिकडे कशी बेबंदशाही सुरू आहे. म्हणजे कोणाचं पायपोस कोणात राहिलेलं नाहीये. मित्र मित्र म्हणताना एकमेकावरती धाडी टाकतायत, एकमेकाचे पैसे उघडकीस आणतायत. रोज कोणत्या ना कोणत्या तरी मंत्र्याचे भ्रष्टाचार अगदी पुराव्यानिशी बाहेर येत आहेत, त्यांच्या फिल्म बाहेर येत आहेत, पैशाच्या थप्प्या बाहेर येत आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री हिंब आहेत. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अजून एक खातं निर्माण केलं पाहिजे आणि त्याचं नाव पांघरुण मंत्री असं ठेवायला पाहिजे. म्हणजे जे बाकीचे जे मंत्री आहेत ते हातपाय पांघरुण बघून हातपाय तरी पसरतील आणि मुख्यमंत्री बसलेत पांघरुण घालायला. त्याच्यामुळे इतर इतर खात्या नाही, माझ्या सूचना तर जाऊ दे ना, इतर खात्याच्या बरोबरीने मुख्यमंत्र्यांनी पांघरुण खातं हे तयार करावं आणि स्वतः त्याचं चार्ज घ्यावा. कारण त्यांच्याकडे म्हणजे मला मुख्यमंत्र्यांची दया होते की कोण होतास तू, काय झालास तू, एवढे सगळे भ्रष्टाचारांना जवळ घेतलंस तू, स्वतःच्या पांघरुणात घेतलंस तू, काय होतास तू, काय झालंस तू, पांघ भ्रष्टाचारांना पांघरुणात घेतलंस तू, कसं म्हणजे ही महाराष्ट्राची संस्कृती नाही.